मित्रांनो, सदाशिव कदम सर रेठरे यांचा मैब्या हा 10व्या गटात या वडकीच्या मैदानामध्ये गट पास झालेला आहे. मित्रांनो, आज वडकीच्या या मैदानामध्ये बिंजोडचा बादशाह मथुर हा 14व्या गटातनं गट पास झालेला आहे. आज मथुरचा पैरा हा शिरसवडीकरांची रायफल होता. कळंबीकरांचा राजा हा पहिल्या गटातनं गट पास झालेला आहे आणि आज राजाचा पैरा गुरुबर करण्यात आलेला. वडकीकरांचा गुरु हा आज राजाच्या पैऱ्यामध्ये पळला. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव महेश संजय बर्गे.
बरं दादा, आज गुरु आणि राजा एकत्र पळाली, ही त्यांची पहिलीच वेळ होती का?
राजा पहिली वेळ, पहिलीच.
आता एवढ्या मोठ्या मैदानासाठी तुम्ही स्पेशल एक नवीन पैरा शोधला, कसं काय नियोजन झालं याचं?
हो हो. गाडी आपल्या जवळचं गाव साप म्हणून आहे कळंबीचे, त्यांच्या इथनं पाहिलं.
बर, त्यांच्याकडून पैरा करण्यात आलेला. कशी तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं गाडीला?
पडली गाडी चांगली.
कारण आता हे वडकीचं हिंदकेसरी मैदान आहे आणि असंही म्हटलं जातं की जे वडकीला पैरे पळतात तेच बऱ्यापैकी पुसेगावला जातात.
हो हो. पुसेगावला पळ.
मग आपलं नियोजन हेच असणार आहे की काय?
आता आपण सीमेला गाडी कशी पळते हे बघून त्याच्या हिशोबावरती करणार.
चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नाशिक एक्सप्रेस बलमा हा आज वडकीच्या मैदानामध्ये 8व्या गटातनं गट पास झालेला आहे आणि आज बलमाचा पैरा हा पक्षासोबत करण्यात आलेला होता. मित्रांनो, करंजेपूलचा छोटा बाजी हा 17व्या गटातनं गट पास झालेला आहे. आज बाजीचा पैरा हा राजापूरचा लाडू होता. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते. शेखर पाटोळे.
आज छोटा बाजी आणि लाडूच्या पैऱ्याचं नियोजन कोणी केलेलं आहे?
नियोजन आमचं ते जोडीदारच आहे ते त्यांचा, म्हणजे मीच त्यांना फोन केलता, गाडी चांगली पळेल.
बर,
त्यांनी मी म्हणले चालते, हाणू आपण गाडी.
कशी काय पळाली गाडी? तुमच्या
गाडी एक नंबर गाडी, म्हणजे लेट सुटून सुद्धा पुढे अंतर टाकलं गाडी.
अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं काय त्याला?
हा, अपेक्षेप्रमाणे.
आणि छोटा बाजीचं वैशिष्ट्य काय आहे?
तो दोन्ही खांदी कडाने पळतो, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पब्लिकला पळतोय चांगला.
हा,
आणि आज जो पैरा केला लाडू, त्याच्याबद्दल काय सांगचाल?
पायऱ्या काय चांगलं, एक नंबर वाटलं. गाडी म्हणजे गॅस चांगला लागला गाडीला.
ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर ते किल्ले मच्छिंद्रगडचा होता, नाव मला माहित नाही त्यांच्याकडला ड्रायव्हर, साजन ड्रायव्हर.
बर बर बर, साजन का?
हा,
हा, आता सेमीफायनलला काय अपेक्षा ठेवायची चाहत्यांनी?
सेमी फायनलला आम्हाला तर असं वाटतंय आज गुलालात राहू, बाकी काहीच नाही. प्रत्येक गाडी मालकाचं काय असतं की बाबा गाडी गुलालात राहावी.
चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आज वडकी येथे सुरू असलेल्या हिंदकेसरी मैदानामध्ये शिरसवडीकरांची रायफल ही बिंजोडचा बादशाह मथुर याच्या पायऱ्यामध्ये होती आणि आज या जोडीनं 13व्या गटातनं गट पास, 14व्या गटातनं गट पास केलेला आहे. आणि ही जोड पहिल्यांदाच पळाली पण जबरदस्त स्पीड मध्ये होती आणि सेमीफायनल साठी पात्र झालेली आहे. थांबा थांबा.
घाडगे.
हा दादा, आपलं नाव काय?
माझं नाव विजय घाडगे.
दादा, आज आपण खास या मैदानासाठी सुट्टी टाकून आलेला आहे.
बिलकुल, ह्या मैदानासाठी खास सुट्टी घेतलेली आहे आज.
आणि आज आपली रायफल आणि राहुलदादा पाटील यांचा मथुर ही जोड पहिल्यांदाच एकत्र पळाली.
पहिल्यांदाच एकत्र पळाले. खूप दिवसापासून प्रयत्न चालला होता की पायऱ्या करायचा, पण आज जुळून आला योग. आणि गाडी एक नंबर पळाली.
कसं काय आज गाडीला तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं का?
अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं.
कारण तुम्ही आता बऱ्यापैकी मैदानात आम्हाला दिसतच नाही.
नाही, पहिल्यांदाच आलो मी मैदानात, खास करून मीडिया समोर नाही येत कधी, शक्यतो नाही आहे.
हा बर, आता आज हे जो पैरा झाला, ह्या पैऱ्याचं नियोजन कोणातर्फे करण्यात आलेलं?
हे नियोजन आमचे मोठे बंधू विकास घाडगे यांनी केलेले.
त्यांनी केलेलं ना?
हो.
चालेल दादा, आता चाहत्यांनी सेमीफायनल मध्ये ह्या जोडीकडून काय अपेक्षा ठेवायच्या?
एकच आहे, आजचा गुलाल महत्वाचा आहे आम्हाला, गुलालाची अपेक्षा बस.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, कबाली आज वडकीच्या या मैदानामध्ये 11व्या गटातनं गट पास आहे. कबालीचा पैरा आज हेमंतदादा फुलोरे यांच्या हरण्याबरोबर होता. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. रोहित पवार.
आज कबाली आणि हरण्याचं नियोजन कसं काय झालेलं?
आता झालं तुषारबाईंनी.
तुषार सुट्टी मेकर.
साबळे. हा, सुट्टी
बर, सुट्टी मेकर तुषार साबळे यांनी हरण्या आणि कबालीचं नियोजन केलेलं.
हा.
जोडीला तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं का?
होत.
चांगली पळाली ना गाडी?
चांगली पळाली.
आता सेमीफायनलला चाहत्यांनी काय अपेक्षा ठेवायची?
आता आहेत तर चांगली पाना.
कारण दोन्ही टॉपची बैल आहेत.
हा, दोन टॉप.
चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, जय पराजय ग्रुप नाशिक यांचा नाशिक एक्सप्रेस गुरु हा आज 12व्या गटातनं गट पास झालेला आहे आणि गुरुच्या पैऱ्यामध्ये आज कळंबीकरांचा शंभू पळाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज गुरु आणि शंभूच्या पैऱ्याचं नियोजन कसं काय करण्यात आलेलं?
ते आमचे सर आहेत, सरांना नियोजन केलं.
हा,
सरांना नियोजन केलं, त्यामुळे आज गाडी पळवली गेली.
कशी पळाली गाडी 12व्या गटात?
चांगली पळाली, अपेक्षेपेक्षा जास्त.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं? आता गुरु उजव्या खांदी पूर्ण फिट आहे.
हा,
हा, मग शंभूचा आणि ह्या गुरुच्या पैऱ्याचं नियोजन कशा पद्धतीने झालं?
केलं आमच्या सरांनाच.
बर, सेमीफायनलला आता चाहत्यांनी काय अपेक्षा ठेवायच्या?
काय नाही, फायनलला राहावी गाडी हीच आमची अपेक्षा आहे.
आता गुरु हे घोडाबैल मधलं एक प्रसिद्ध नाव आहे, तीन फेऱ्यामध्ये सुद्धा त्याचे भरपूर गुलाल आहे.
हा,
आता बऱ्याच दिवसानंतर तो आपल्याला या वडकीच्या मैदानामध्ये दिसतोय आणि त्यासाठी तुम्ही शंभूचा पैरा शोधलाय. आता इथून पुढे आपल्याला गुरु पुढच्या कोणत्या मैदानात दिसेल?
गुरु पुसेगाव मैदानात डायरेक्ट दिसणार. आणि गुरु असा बैल आहे, महाराष्ट्रात अजून कुठलं मैदान नाही असं, म्हणजे कुठल्या पण छकडी शर्यत, सातारी शर्यत, परत नाशिक, परत घाटात सुद्धा पळालाय मन्याबाईवर आणि मन्याबाईला पण पळालाय.
म्हणजे गुरुनं जेवढे काय आता शर्यतीचे प्रकार आहेत त्या सगळ्या प्रकारांमधला तो विजेता आहे आणि हा महाराष्ट्रातला बहुतेक एकमेव बैल आहे की जो सर्व प्रकारांमध्ये गुलालाचा मानकरी झालेला आहे.
हा हा,
आता पुसेगावचं नियोजन कशा पद्धतीने चालू असणार आहे?
मैत्रीपूर्ण राहणार.
मैत्रीपूर.
चालेल चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा आणि येणाऱ्या सर्वच मैदानांसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
राजापूरकरांचा लाडू हा आज करंजेपुलच्या छोटा बाजीच्या पायऱ्यात होता आणि या जोडीनं आज 17व्या गटातनं गट पास केलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
स्वप्नील सुभाष शिरतोडे.
बरं, आज लाडू आणि छोटा बाजीचं नियोजन कसं काय करण्यात आलेलं?
आज ड्रायव्हरनेच आपल्या केलेलं नियोजन.
बरं, ड्रायव्हर कोण?
साजन ड्रायव्हर.
या की. बर का, आज गाडी पळाली, तुम्हाला काय अपेक्षा आहे गाडीकडून आता सेमीफायनल साठी?
गाडी काय नाही, गुलालात राहिली पाहिजे गाडी.
का स्पीड कसं होतं गटाला?
गाडीला चांगलं स्पीड लागतोय, गॅस चांगला लागतोय.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं ना?
अपेक्षेप्रमाणे.
आता सेमीफायनलला गाडी कडेला लागली तरी काय अडचण नाही?
काय अडचण नाही, आपला बाहेर चारी खांदी बैल बोलतो.
चारी खांदी पळतोय, त्यांचा पण डावी खांदी आतनं बाहेर नाही.
आपला डावी उजवी दुई खांदी बाहेर.
बर बर, चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा.
Thank you.